अनेक लोकांनी कामाच्या बाबतीमध्ये भूमिका ही आपण जागीरदार सर सगळ्यांनी मांडलेली आहे. जागीरदार सर रोज या बुरुडगाव रोड परिसरामध्ये येत असतात आणि आसिफ भाई त्या दिवशीच आम्ही एक बरोबर एक कार्यक्रमाला आम्ही होतो समद भाई, आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली तो कार्यक्रम होता. बुरुडगाव रोडला एक नवीन एक नगर शहरामध्ये जेवढ्या आपल्या ऐतिहासिक वास्तू आहेत, मग त्याच्यामध्ये काही धार्मिक स्थळं असतील किंवा काही ऐतिहासिक वास्तू असतील, त्याचं एक वेगळं एक भिंत उभा केली आणि त्या भिंतीवर त्याचे संकल्पचित्र हे तिथल्या तिथले सगळे एक तिथे मांडलेत आणि एक डेकोरेटिव्ह भिंत ती त्या परिसरामध्ये निर्माण केली. आणि ती भिंत जी होती ती ITI कॉलेजची होती. त्या ITI कॉलेजच्या भिंतीलाच त्याच्या पुढे भिंत बांधली आणि म्हणून त्याच्या उद्घाटनामध्ये आम्ही सगळे बरोबर होतो, त्यांच्या अध्यक्षतेखाली तो कार्यक्रम झाला. खरं तर हा परिसर जसं सुफियाननी मागाशी त्याच्या मनोगतामध्ये सांगितलं की 2003 पर्यंत ही ग्रामपंचायत परिसर होता आणि नगरमध्ये आपण जेवढे उपनगर पाहिले तर बोलेगाव जे आहे, बोलेगाव ग्रामपंचायत होती, नागापूर ग्रामपंचायत होती, मुकुंदनगरची ग्रामपंचायत होती, सारसनगरचा भाग हा कुठंच नव्हता, म्हणजे तिथं ग्रामपंचायतही नव्हती आणि नगरपालिका सुद्धा नव्हता, तो त्रिशंकू परिसर होता. केडगाव होतं, केडगावला ग्रामपंचायत होती. अशा सगळ्या बाजूंनी समतभाई सगळ्या ग्रामपंचायती महानगरपालिका झाल्यानंतर आपल्याकडं या महापालिका हद्दीमध्ये आल्या. नंतर तुमच्यासारखे लोक तिथं नगरसेवक झाले. नगरसेवक झाल्यानंतर तुम्ही ग्रामपंचायतमधून ज्यावेळेला महानगरपालिकेमध्ये लोक जातात तर लोकांना वाटतं की लगेचच तिथं सगळ्या गोष्टी सुविधा मिळाल्या पाहिजेत. पण त्यावेळेला खरं तर कुठल्याही ठिकाणी नगरपालिकेची महापालिका होती तर राज्य सरकारकडून मोठं तिथे एक पॅकेज दिलं जातं. पण तुम्हाला सांगतो, आपल्याला तसं महानगरपालिका झाल्यानंतर खरं तर आपल्याला नगर शहराकरता कुठलंही पॅकेज त्यावेळेला मिळालं नाही. म्हणून हे सगळे प्रश्न आजपर्यंत आपल्याला ते उद्भवलेले आहेत. पण त्याचं कारण काय? कारण की त्यावेळेस आपले जे मंडळी होते यांनी शासन दरबारी त्यावेळेला 2003 मध्ये हा प्रश्न तिथं उपस्थित करणं गरजेचं होतं. शासनाकडे विरोध करायला पाहिजे होता. तुम्ही जर आमच्या निवडणूक घेतल्या तर आम्ही निवडणुकी फॉर्म भरून देणार नाही कोणाला, आम्ही त्या निवडणूकच होऊ देणार नाही महानगरपालिकेच्या. आम्हाला मोठं 50-100 कोटी रुपयाचं पॅकेज त्या सगळ्या उपनगरांकरता मिळालं पाहिजे, अशी त्यावेळेला ती आग्रही भूमिका घ्यायला पाहिजे. मग ते झालं नाही आणि म्हणून आजपर्यंत आपण मूलभूत सुविधांवरती भांडतोय. रस्ता, पाणी, वीज, गटर याच्यावरच आपण भांडत आलो आहे. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी खरं तर हे नेतृत्व जे असतं हे महत्वाचं असतं. मग शहराला या दृष्टिकोनातून शहरामध्ये खालची टीम कशी आहे, प्रमुख नेतृत्व करणारी मंडळी असतात, यांचं व्हिजन काय आहे आणि त्या व्हिजन प्रमाणे काम करावं लागतं. आणि म्हणून तुमच्यासारख्या लोकांनी आज माझ्यासारख्या कार्यकर्त्याला एकदा नाही तर दोनदा ज्या वेळेला या ठिकाणी संधी दिली, त्या संधीचा उपयोग आज हे कामाच्या माध्यमातून आपण पाहतो की हे काम हे आपल्या शेवटच्या माणसापर्यंत, CIV कॉलनीच्या गटारपर्यंत येण्याचं काम हे शासनाकडून आपण या ठिकाणी करत आलो आहोत. आणि म्हणून एवढं सोपं नाही, कुठल्याही शासनाकडे आपण काम घेऊन गेलो तर सर तुम्हाला माहिती आहे ते काय पत्र दिलं आणि लगेच मिळालं असंही नसतं. त्याला अगदी महानगरपालिकेकडून प्रस्ताव बनवून घेऊन त्याला जिल्हाधिकारी कार्यालयापासून शासनाकडे न्यावं लागतं, त्याला मंजुरी करून आणावं लागते आणि त्याच्यानंतर ही सगळी पुढची प्रक्रिया ही सुरू होत असते. आणि म्हणून या सगळ्या कामांकडे आपण प्राधान्याने लक्ष दिलं. अगदी बारीक सारीक गोष्टी, मग लाईटची व्यवस्था कशी असेल, कचऱ्याची व्यवस्था कशी असेल, याच्यापर्यंत नियोजन मागच्या काही काळामध्ये आपण या शहरामध्ये केलेलं आहे. आणि म्हणून आज आपण जर पाहिलं तर आता बरेच लोक त्या विषयावरती बोलत नाही, कारण तो प्रश्न संपलाय. पूर्वी आपण बऱ्याच ठिकाणी मुकुंदनगरमध्ये फिरत होतो, तर तुम्हाला सांगतो की 4-5 वर्षापूर्वी जर आठवलं तर बऱ्याच ठिकाणी तुम्हाला कचरा कुंड्या पाहायला मिळायच्या, पण त्या कचरा कुंड्या तुम्हाला आता पाहायला मिळत नाही, कारण की आज आपल्याकडेच नाही तर नगर शहरामध्ये आपण एक संकल्पना राबवली घंटा गाड्याची. आणि आज नगर शहर म्हणजे पूर्वी आपण सांगायचो, तुम्ही सुद्धा सांगत असाल समद भाईला किंवा फारुख भाईला किंवा आसिफ भाईला की जरा कचरा कुंडी झालो लोक फार कचरा झालते, पण आता तसं नाही. आता लोक काय सांगतात, कचरा गाडी 2 दिवस झाली आमच्याकडे आली नाही, जरा कचरा गाडी पाठव. आता कचरा कुंडी म्हणत नाही कोणी ठेवा, कारण की आपण एक संकल्पना राबवली की कचरा कुंडी मुक्त शहर करायचं. आणि त्याच्यामध्ये आज maharashtra मध्ये नगर शहर हे आपण अभिमानाने सांगू शकतो की नगर शहर हे कचरा कुंडी मुक्त शहर झालेलं आहे. प्रश्न हा सहारा सिटी पासून आपल्या सगळ्यांना माहिती आहे. मागच्या 7-8 महिन्यापूर्वीच आम्ही आलो, समद भाई आम्ही मला त्यांचा फोन आला की आपल्याला ते प्रश्न मार्गी लागावं लागेल, काहीतरी करावं लागेल. आणि तो केल्यानंतर की आपल्याला कुठेतरी त्याच्यामध्ये आम्ही एस्टिमेट बनवलं. आम्हाला पारखे साहेब त्यावेळेस होते, आता इंजिनियर शहर अभियंता, त्यांनी आम्हाला सांगितलं त्याला फार मोठी रक्कम लागेल, 40-50 लाखाच्या पेक्षाही त्याला मोठा निधी लागेल, कारण ती फार लांब आपल्याला न्यावं लागेल. आणि म्हणून त्यावेळेस आम्ही तो प्रस्ताव बनवला. समद भाईंचा मला सारखा फोन यायचा, 8 दिवस झाले, 10 दिवस झाले की त्यांना लोक बोलवायचे, क्या होगा तुम आए थे आमदार, तुम आए, क्या होगा उसका. ते मला फोन करायचे लोक, तुम्ही क्या होगा, अरे म्हटलं भेजायला हे समज भाई, तुम्हाला प्रोसेस माहिती आहे. मग ते नंतर मला परत सांगायचं, अरे बाबा मला प्रोसेस माहिती आहे, पण ते लोकांना माहित नसते, मला तुम्हाला फोन लावावाच लागतो लोकांबरोबर. मग आम्ही म्हणायचो बाबा ठीक आहे, पण तुम्हाला प्रोसेस माहिती आहे, थोडा त्याला वेळ लागेल. पण आपण तो निधी सगळा हा मार्च महिन्यामध्ये मंजूर करून आणला, पण त्याला वेळेस आचारसंहिता लागली त्यामुळे टेंडर होऊ शकलं नाही. पण आता सगळं काम पूर्ण झालं, वर्क ऑर्डर सुद्धा झालेली, आता 1-2 दिवसामध्ये त्याची कामाची सुरुवात देखील होणार आहे. म्हणून या सगळ्या प्रक्रियेमध्ये हे सगळं काम आपण सातत्याने करत गेलो. आज कब्रस्तानचं मला वाटतं भिंतीचं काम देखील जवळपास 90% पूर्ण झालेलं आहे. किती वर्षापासून होतं ते?
म्हणजे भिंतच नव्हती. हे कधी करू शकलो? तुमच्यासारख्या लोकांनी आम्हाला संधी दिली म्हणून आपण करू शकलो. आणि ते थोडं नाही काम, फार म्हणजे जवळपास मला वाटतं ते पण 70-75 लाख रुपयाचे काम हे शासनाकडून आपण प्रयत्न करून हे काम करत आलेलो आहोत. आणि म्हणून आता पुढच्या काळामध्ये आपल्याला तशाच पद्धतीने हे कामाचं खरं तर नियोजन करायचं. आता सुफियान भाई तुम्ही सांगत होते मगाशी ते 8 दिवस 15 दिवस पाणी येत नव्हतं, समज भाई तुम्ही म्हटले, नंतर ते 8 दिवसावर आणलं. आम्ही मला वाटतं उन्हाळ्यामध्ये चालतो फेब्रुवारी मार्चमध्ये आम्ही सगळं ते नियोजन केलं, ती पाण्याची टाकू केली आणि लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर तुम्हाला सगळ्यांना 2 दिवसावरती पाणी आणलेलं. आणि आता पुढच्या काय काळामध्ये आपल्याला 2 दिवसाचं पाणी हे आपल्याला रोज पाणी देण्याचं नियोजन आपल्याला ते करायचं.